पंचायत समिती शिक्षण विभाग व स्वीप कक्षाच्या वतीने मतदान जनजागृतीसाठी आज शहराच्या प्रमुख मार्गावरून बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी भातकुली, गणोरी व आसरा केंद्रातील सर्व व्यवस्थापनाचे शिक्षक कर्मचारी सहभागी झालेले होते. या दरम्यान चौका चौकात पथनाट्य करून मतदानासाठी जनजागृती करण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान जनजागृतीसाठी जिल्हा व तालुकास्तरीय स्वीप कक्षाची स्थापना करण्यात आली. या कक्षांमार्फत मतदारांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करण्यासाठी तालुक्यात गावागावात विविध उपक्रम राबवून मतदान जनजागृती करण्यात येत आहे. आज भातकुली शहरातील प्रमुख मार्गावरून गणोरी, आसरा व भातकुली केंद्रातील सर्व व्यवस्थापनाचे शिक्षक शिक्षिका यांनी बाईक रॅली काढत मतदान जनजागृती केली. यावेळी मोठ्या शिक्षण शिक्षक कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक कर्मचारी सहभागी झालेले होते. शहरातील प्रमुख चौकात पथनाट्य करून मतदारांचे लक्ष वेधले गेले. त्यांच्या पथनाट्यातून मतदारांची जनजागृती घेऊन मतदान प्रक्रियेत शंभर टक्के सहभागी होण्याचे आवाहन यावेळी करण्यात आलेले आहे. यावेळी पथनाट्य पाहण्यासाठी नागरिकांनी देखील गर्दी केलेली होती. मतदान जनजागृती बाईक रॅली दरम्यान मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो अशा घोषणा देण्यात आल्या. शिक्षक कर्मचाऱ्यांच्या मतदार जनजागृतीच्या संदर्भातील घोषणांनी सारा आसमंत दुमदुमला होता. या बाईक रॅलीत स्वीप तालुका कक्षाचे गटशिक्षणाधिकारी तथा स्वीप नोडल अधिकारी दीपक कोकतरे, राजेश सावरकर, नीता सोमवंशी, सुनील पांडे, किशोर रूपनारायण, शैलेंद्र दहातोंडे यांच्यासह शिक्षक कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविलेला होता.
अहो ताई, आज कुठे निघाला तुम्ही? आज सव्वीस एप्रिल, अ, मतदानाचा दिवस.
मला शॉपिंगला जायचं आहे, माझ्या घरी लग्न आहे म्हणून मी शॉपिंगला जात आहे.
अहो, पण शॉपिंग एवढी महत्वाची आहे का? मतदान किती महत्वाचं आहे आपल्या भविष्यासाठी.
काय ताई, तुम्ही मला सांगता मतदान करा मतदान करा, काय फायदा मतदानाचा? का कोणाचं भलं झालेलं आहे मतदान करून?
अहो, मतदान करणं आपला अधिकार आहे.
अहो, असं कसं म्हणता? आपले अ, संसाराची जबाबदारी झाली, आपले कर्तव्य झाले, हे तर आपलं घरगुती का कर्तव्य झालं, काम झालं. पण हा हक्क आहे आपला, आपण आपण मतदान केलेच पाहिजे. कारण आपण जर योग्य नेत्या निवडून देणार तर आपल्या देशाचं भविष्य आपल्या हातात आहे. त्यामुळे किती बरं मतदान करणं जरुरी आहे.
हो ना,
म्हणून मला तरी वाटते बा, प्रत्येकाने मतदान हे केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे.
तुम्हाला काय वाटते?
मतदानाचा वा वा, नक्की केलंच पाहिजे. जर आपण योग्य नेता निवडून दिला तर आपल्या भारतासाठी, आपल्या देशासाठी योग्य निर्णय ते घेतील, आपल्या समाजाचं खूप कल्याण करेल आणि म्हणून प्रत्येकानं मतदान हे केलंच पाहिजे.
चला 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 चला, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. शंभर टक्के मतदान झालेच पाहिजे. शंभर टक्के मतदान झालेच पाहिजे.
काय मग ताई, जाणार का? चला मग मतदानाला जाऊया, चला.
मतदानाचं महत्व सांगण्याचं. चला चला चला.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.